प्रश्न पहिला, असामान्य बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्तीबाबत योग्य पर्याय निवडा. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, बुद्धिगुणांक 130 ते 139 आणि प्रमाण 3.5%. प्रश्न क्रमांक 2, ॲरिस्टॉटलने आत्म्यासंबंधीचे विचार खालीलपैकी कोणत्या ग्रंथात व्यक्त केले आहेत? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, डी ॲनिमा. तर ॲरिस्टॉटलने आत्म्यासंबंधीचे विचार खालीलपैकी डी ॲनिमा या ग्रंथात व्यक्त केलेले आहेत. प्रश्न क्रमांक 3, डॅश डॅश यांची कृतीयुक्त कसोटी प्रसिद्ध आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, डॉक्टर भाटिया. डॉक्टर भाटिया यांची कृतीयुक्त कसोटी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 4, एडवर्ड थॉर्नडाईक यांच्या अध्ययनविषयक उपपत्तीशी कोणते विधान सुसंगत नाही? 1. उद्दिष्ट किंवा हेतू स्पष्ट नसतो. 2. उद्दिष्टांच्या दिशेने शोधनात्मक हालचाली होतात. 3. प्रगती अगदी सावकाश होते. 4. योगायोगाने यश मिळते. प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, उद्दिष्ट किंवा हेतू स्पष्ट नसतो हे विधान सुसंगत नाही. प्रश्न क्रमांक 5, अमेरिकन मानसशास्त्रज्ञ बी. एफ. स्किनर हा डॅश डॅश उपपत्तीचा उद्गात होय. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, साधक अभिसंधान. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ बी. एफ. स्किनर हा साधक अभिसंधान उपपत्तीचा उद्गात होय. प्रश्न क्रमांक 6, सर्वप्रथम मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभवमिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय अशी व्याख्या कोणी केली? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, मॅकडुगल. मॅकडुगल यांनी सर्वप्रथम मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभवमिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय अशी व्याख्या केली. प्रश्न क्रमांक 7, समाकारवादी उपपत्ती समाविष्टवादीशी खालीलपैकी कोणाचा संबंध नाही? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, लेविन. तर लेविन यांचा समाकारवादी उपपत्तीशी समाविष्टवादीशी संबंध नाही.
8. अल्बर्ट बांदुरा यांनी सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्तीमध्ये प्रामुख्याने कशावर भर दिला? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, प्रतिकात्मक आणि स्वयंनियंत्रण. तर अल्बर्ट बंदुरा यांनी सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्तीमध्ये प्रामुख्याने प्रतिकात्मक आणि स्वयंनियंत्रणवर भर दिला. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणते अध्ययन प्रक्रियेचे वैशिष्ट्य नाही? बघा, 1, अध्ययन सहेतुक असते, सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते, अध्ययन आजन्म चालणारी प्रक्रिया आहे आणि 4, हळूहळू घडणारी प्रक्रिया आहे. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते. प्रश्न क्रमांक 10, डॅश डॅश या जर्मन मानसशास्त्रज्ञाने विस्मरण प्रक्रियेचा अभ्यास करण्यासाठी स्वतःवर प्रयोग केला होता. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, एबिंगहॉस. एबिंगहॉस या जर्मन मानसशास्त्रज्ञाने विस्मरण प्रक्रियेचा अभ्यास करण्यासाठी स्वतःवर प्रयोग केला होता. प्रश्न क्रमांक 11, कोणी बुद्धिमापनासंबंधी बहुघटक उपपत्ती मांडली? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, थॉर्नडाईक. तर थॉर्नडाईक यांनी बुद्धिमापनासंबंधी बहुघटक उपपत्ती मांडली. प्रश्न क्रमांक 12, दिलेल्या विधानांपैकी कोणते विधान बरोबर आहे? अ, साहचर्यवादी उपपत्ती चेतक आणि प्रतिसाद यांचाच विचार करण्यात आला आहे आणि ब, ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती चेतक आणि प्रतिसादाबरोबरच परिसराचा देखील विचार करण्यात आलेला आहे. तर खाली दिलेल्या विधानांपैकी कोणते विधान बरोबर आहे असं विचारलेलं आहे. तर बघा, याचे योग्य उत्तर असेल दोन्ही बरोबर विधान आहेत. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, दोन्ही बरोबर. प्रश्न क्रमांक 13, प्रायोगिक पद्धतीसंबंधीचे खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? 1, वास्तुनिष्ठ व शास्त्रशुद्ध पद्धती आहे. 2, तुलनात्मक अभ्यास करण्यास परिणामकारक. 3, वर्तन बदलाचा सखोल अभ्यास करता येतो आणि 4, या पद्धतीत नियंत्रित परिस्थितीत नैसर्गिक प्रतिसाद मिळतात. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, या पद्धतीत नियंत्रित परिस्थितीत नैसर्गिक प्रतिसाद मिळतात हे विधान चुकीचे आहे.
प्रश्न क्रमांक 14. खालीलपैकी कोणी जगातील पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा सुरू केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, विल्यम वुंट. तर विल्यम वुंट यांनी जगातील पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 15. शिक्षण म्हणजे वर्तनातील विकासशील असा बदल ही शिक्षणाची व्याख्या डॅश डॅश यांनी केली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, गेट्स. शिक्षण म्हणजे वर्तनातील विकासशील असा बदल ही शिक्षणाची व्याख्या गेट्स यांनी केली. प्रश्न क्रमांक 16. यशस्वी जीवनासाठी शैक्षणिक बुद्धिमत्तेसोबत भावनिक बुद्धिमत्तेची आवश्यकता कोणी प्रतिपादित केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, डॅनियल गोलमन. यशस्वी जीवनासाठी शैक्षणिक बुद्धिमत्तेसोबत भावनिक बुद्धिमत्तेची आवश्यकता डॅनियल गोलमन यांनी प्रतिपादित केली. प्रश्न क्रमांक 17. खालीलपैकी चुकीचे विधान निवडा. 1. परिसराची आंतरिक व बाह्य परिसर अशी विभागणी करता येते. 2. परिसर म्हणजे सभोवतालचे सामाजिक व सांस्कृतिक तसेच शैक्षणिक वातावरण. 3. व्यक्तिमत्व विकासावर परिसराचा परिणाम होतो. आणि 4. चांगल्या घराण्यात जन्माला आलेली मुले कोणत्याही परिसरात चांगलीच राहतात. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, चांगल्या घराण्यात जन्माला आलेली मुले कोणत्याही परिसरात चांगलीच राहतात हे विधान चुकीचे आहे. प्रश्न क्रमांक 18. मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात हे डॅश डॅश यांनी निदर्शनास आणून दिले. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, विल्यम वुंट. मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात हे विल्यम वुंट यांनी निदर्शनास आणून दिलं. प्रश्न क्रमांक 19. बाह्य उद्दीपकाचा ज्ञानेंद्रियावर परिणाम झाल्यावर अवबोध होतो. बाह्य उद्दीपकाचा ज्ञानेंद्रियावर कोणताही परिणाम न होता प्रतिमा निर्माण होते. तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, संपूर्ण विधान बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 20. डॅश डॅश या अमेरिकन मानसशास्त्रज्ञाने 1913मध्ये वर्तनवादी विचारसरणी मांडली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, वॉटसन. वॉटसन या अमेरिकन मानसशास्त्रज्ञाने 1913मध्ये वर्तनवादी विचारसरणी मांडली.
प्रश्न क्रमांक 21. टर्मन यांच्या वर्गीकरणानुसार उपसामान्य बुद्धिमत्ता असणाऱ्या माणसांचा बुद्धिगुणांक 80 ते 89 दरम्यान असून त्यांचे प्रमाण डॅश डॅश टक्के असते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, 15.0%. टर्मन यांच्या वर्गीकरणानुसार उपसामान्य बुद्धिमत्ता असणाऱ्या माणसांचा बुद्धिगुणांक 80 ते 89 दरम्यान असून त्यांचे प्रमाण 15.0% असते. खाली दिलेल्या विधानांपैकी कोणते विधान बरोबर आहे? 1. अध्यापनाची प्रतिमाने विद्यार्थ्याला निरनिराळ्या परिसरात वावरण्याची संधी देतात आणि 2. व्यक्तिविकास साधण्यासाठी प्रतिमाने उपयुक्त ठरतात. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, हे विधाने दोन्ही बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 23. अध्ययन ज्ञानार्थाचे अध्ययन व्हावे या उद्देशाने शिक्षकाने केलेल्या कृती म्हणजे अध्यापन होय ही व्याख्या कोणाची आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, सेफलर. अध्ययन ज्ञानार्थाचे अध्ययन व्हावे या उद्देशाने शिक्षकाने केलेली कृती म्हणजे अध्यापन होय ही व्याख्या सेफलर यांनी केली. प्रश्न क्रमांक 24. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाची होणारी धडपड म्हणजे अवधान होय ही व्याख्या कोणाची आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, टिचनेर. कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाची होणारी धडपड म्हणजे अवधान होय ही व्याख्या टिचनेर यांची आहे. प्रश्न क्रमांक 25. खालीलपैकी कोणते विधान निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्तीशी सुसंगत नाही? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, अध्ययनार्थी आपले वर्तन इतरांना आवडते की नाही यांचा तो विचार करत नाही हे विधान निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्तीशी सुसंगत नाही. प्रश्न क्रमांक 26. बी. एफ. स्किनर यांनी साधक अभिसंधान उपपत्ती सिद्ध करण्यासाठी सर्वप्रथम कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, कबूतर. बी. एफ. स्किनर यांनी साधक अभिसंधान उपपत्ती सिद्ध करण्यासाठी सर्वप्रथम कबूतर या प्राण्यावर प्रयोग केला. प्रश्न क्रमांक 27. सायकोलॉजी हा शब्द कोणत्या भाषेतून तयार होतो? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, ग्रीक. सायकोलॉजी हा शब्द ग्रीक या भाषेतून तयार होतो.
प्रश्न क्रमांक 28, अध्ययन प्रक्रियेत परिपक्वतेला अनन्यसाधारण महत्त्व असते हे कोणी सिद्ध करून दाखविले? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, गिझेल. अध्ययन प्रक्रियेत परिपक्वतेला अनन्यसाधारण महत्त्व असते हे गिझेल यांनी सिद्ध करून दाखविले. प्रश्न क्रमांक 29, खाली दिलेले सूत्र कोणी मांडले होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, वुडवर्थ यांनी. प्रश्न क्रमांक 30, डॅश डॅश या मानसशास्त्रज्ञाने वाटाण्यावर प्रयोग करून नवजात पिढीमध्ये मागील 3 पिढ्यांचे गुणदोष संक्रमित होतात हे सिद्ध केले. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, ग्रेगर मेंडेल. ग्रेगर मेंडेल या मानसशास्त्रज्ञाने वाटाण्यावर प्रयोग करून नवजात पिढीमध्ये मागील 3 पिढ्यांचे गुणदोष संक्रमित होतात हे सिद्ध केले.